मंगल सेवा भावी भावी या जे ओधोवर मेळावा जे नियोजन करी भाऊ ना डायरेक्ट कोण की पहिचा हो ना मेळावा मग या छोरी अशी आहे या छोराशी सब कला पहिचा होरी व सबकल गरज ही आणि मंगल या याचे नियोजन करेल इकलर तर मग परिवार सहित मग पुरो सहभागी आहे आणि भोस जे निर्णय मंगल भाऊ का आता मग एकता आवड ना कि वो प्रत्येक बार देखो कि कई भी गए होगो कहीं को हल्दी को कार्यक्रम होगो कोई की राखी बंधन को कार्यक्रम हो जास तो जास्त डोकरी से डोकरी से बाहर होगी उपासदार भले तो हमारो मंगल सबको मंगल मंगल तक जाऊंगा कहीं है ये, एक समाज की नवीन नवीन घटना लेकर मुंबई में मा आए मां छत्रपती संभाजी नगर तो मुंबई में राणा सेठ है जे की उद्योजक है एक उनकी संघटना है दस हजार संगठनों की तो ये राजे राजेवाड़ी खोड़ाबाड़ी से आया वाट टाइम मतलब आया ये इन्ना जैसे मुक्का महती है पाच सो रुपया लेखन घरचा आय आणि आज तंपूसोबत म्हणजे की प्रॉपर्टी आहे तर मग इतकी खुशी येतो आनंद राणा सिडका बद्दल आपलं राजपूत परदेशी वधूवर संमेलन एका वाजता मग आयो राणा राणा सुनाव सुनावता महादू सिंग हरचंद महेर मग रविवाळ खडावाडी कोको ह्याना दो हजार एक मग मग ह्या रुपया लेकर आयो हेल्पर काम करे म्हण सात सात प तो म्हण शिमिटी गोण्या रेती गोन्या चढाई आज मारो यानं सब भगवान की दया सब काही मला कष्ट करी मेहनत करी आज दो घर आहे आपिस आहे स्वतः को एक साईट पण चालू आहे मारी या परमाळा की आज जे काही होय समजा ती या बाप का आशीर्वाद म्हणूनच होयो आणि मग एकदम सामान्य आदमी होणार एकदम मार पाव मग चप्पल बी नाही म्हणे आन जुना कपडा म्हले ना रोड पो वेळेले पेरेले फुटपाट पोरशीने दनकार्या मना आणि आज आपला प जे मंगल भाऊ आयो आणि मग मंगल भावने जे नियोजन करेल खरोखर मंगल भाऊको कौतुक करो व तो कमीच आहे कारण की आपला समाज मग अशा बहुतसा लोक काही होया पण मंगल भाऊको जे काम आहे तळागळा तो काम आहे आणि गोरगरीब स गोरगरीब तो काम आहे लोक तर श्रीमंत यापैकी जावे पण मंगल भाऊ जे जावे ना गोरगरीब पण पहिला जावे गोरगरीब की पुसताच करे तर काही प्रॉब्लेम आहे काही नाही सब बातांसह मंगल भाऊनं सब बातां याचे नियोजन करे शुभ मंगल सेवा भावी भावी या जे ओधोवर मेळावा जे नियोजन करे भाऊनं आता खरोखर भाऊको कौतुक कर येतो कमी आहे कारण की भावनाचे नियोजन करे कारण की आज या काळाची गरज आहे काळची गरज अशी आहे की बहुतशा लोकांच छोऱ्या छोरी मलरी छोऱ्या मलरीनी आहे आणि जे नियोजन करे डायरेक्ट उनकी पहचान होरी वाना मेळावा मग या छोरी अशी आहे या छोरा अशी सबकला पहिचा होगी की इक छोरो आहे इकी चोरी सबक पहिचा होगी आणि ही खरोखर काळची गरज ही आणि मंगल भाऊ या जे नियोजन करेल आहे इकलर तर म मार परिवार का सहित मग पुरो सहभागी आहे आणि भोसचा निर्णय मंगल भाऊ का आता मू इत आवड आहे ना की बरते वार देखू काही काही होगो की हळदी को, को कार्यक्रम होगो कोई राखी बंधन को क्रम होत जास्त डोकरी जे बाहेर हो घेऊन जर मलाय तो एकदम आपण सारखं उस बात करो पंचायतशी सारखं पंचाहतर सारखं करून आज भी बखर अनुकरो अथवा मग माहिती नाही वा सबको सबकूश समाज मग कळ रे की भाऊ काय कर रे आणि काय नाही कर रे इकाल्या एकच विनंती आहे सकू की भाऊकापीचं कापचं उभे रेनो आपलं मत भेद भाव रख देणू आणि भाऊ एकच विनंती आहे की आग जाताना भोसच्या आडी अडचण आव घेतो पण हे अडचण तू पिचं रखा कोणतं ध्यानी देणू कोरे काही उप ध्यानी देवो को आपलं फक्त काम कर आणि यश आपला पिचं भाग आहे आपण बेस काही पिसानी भागणं पड आपण आग चलो फक्त विचार आपला पॉझिटिव्ह रखो एस आपला भाग आहे या मा गॅरंटी आहे माझी ह्या संघटना आहे हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना अहो मग दस हजार कामगार रजिस्टर आहे आपला नाशा नाशात दोन लाख कामगार आहे आपला ग्रुप आपल्या आपला अ तू को मग संस्थापक अध्यक्ष आहे आज मराठी कोई -कोई प्रॉब्लेम आयो अ तू का पिचं मग एकदम स्ट्रॉंग पण राहू आपली संघटना को एक नेम असे आहे की जर कामगार को काढ काढले राहो अ जर मिशेज डिलिव्हरी होई अ को अपन सीजर बीस हजार दिया नॉर्मल को कामगार की अगर छोरी को ब्याह हो अतुकले आपण एक्कावन हजार रुपये दिया आणि छोरा को तीस हजार रुपये दिया कामगार को छोरा कि छोरी इंजीनियरिंग अगर करता रहा, ले आपण साल का साठ हजार रुपये देवा जर डॉक्टर की करता होया ले आपण एक लाख रुपये दे गव्हर्नमेंट की स्कीम सब है सभी है। एक लाख रुपये दिया जर कामगार ने घर लियो अ तू आपला इकम असं कल्याणकारी योजना मस तू अढाई लाख रुपये लगे व पंतन प्रधान आयुष्य योजना अलग आहे आणि या अलग आहे जर कामगार को अपघाती मृत्यू होयो अ तुका पाच लाख रुपये अर्धा अपंग आहे तो अडीच लाख रुपये अप्लाय म अनुका चार फॅमिली को जणां हॉस्पिटल फ्री आहे कोणती नाही दस लाख तो हॉस्पिटल फ्री आहे अच्छा तशी आपल्यापास बोसता पास छत्तीस अडतीस योजना आहे की आपण रवा कोण दुःख ओप देऊ सुख ओप देऊ मुका आपण एनी टाईम कामगार का पिचं उभी रहा हे भरपूर काही हे काही बघ का पण होत आपण काही नाही सगळ्या कारण की आपण टाईमवर जाबो कोय मंगल भाऊ तारो खूप खूप धन्यवाद अशी समाजसेवाकर मग मा धारापीचं मारो परिवार माझी संघटना पुरी तारापीचं उभी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराणा जै ओके धन्यवाद